नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये स्वागत आहे. तर बघू शकता, आता आपण पत्र्यावरती पाणी मारलेलं आहे, कारण एका सबस्क्रायबरचा आपल्याला मेसेज होता, कमेंट होती की पत्र्यावरती पाणी मारायला व्हिडिओ तुम्ही बनवला वगैरे नाही म्हणून. कारण हे बघा, मी शेळीपालनामध्ये जे मी स्वतः करतो तेच मित्रांना सांगत असतो आणि जे मला माहिती आहे तीच मी माहिती देत असतो. कारण कसं आहे, विषय अनुभवाचा आहे शेवटी. कारण कुठेतरी माझा उद्देश हाच आहे की माझ्यामुळे थोडासा तुमचा फायदा व्हावा. तर बघू शकता, आणि जे पाणी आपण स्वतः पित असतो तेच पाणी तुम्ही शेळीपालनामध्ये वापरत चला. कारण की बघा, आता आपल्या शेळ्या 10 दिवस झाले पत्र्याच्या शेडमध्ये आहेत आतमध्ये, आणि एकतर शेळ्या गाभण आहेत, त्याच्यामुळे अनेक प्रॉब्लेम होऊ शकतात. आणि कसं आहे, शेळ्या गाभणं वगैरे किंवा फंगल इन्फेक्शन असे प्रॉब्लेम होऊ नये म्हणून आपण थंडगार पाणी व्यवस्थित पाजवणं गरजेचं आहे. आणि थंडगार म्हणजे का बर्फाचं पाणी पाजवण्याची गरज नाही, फक्त स्वच्छ आणि व्यवस्थित पाणी पाजवणं गरजेचं आहे. आणि पाण्याचं कसं असतंय, अनेक आजार हे 50% आजार पाण्यामार्फत पसरवले जातात, कारण की पाणी शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असते. तर बघू शकता, अशा प्रकारे मी एक वेळेस दोन वेळेस 100% रोजचं रोज पत्र्यावरती पाणी मारत असतो. आज व्हिडिओ बनवा असा वाटला मला, कारण बघू शकता आता हे पाणी पूर्ण आपण 4G bullet नेपिरला वगैरे देणार आहोत. तर त्याच कमेंटवरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे. कारण अशा उन्हाळ्यामध्ये पत्र्यावरती पाणी वगैरे मारा, बघू शकता पाचट वगैरे तुम्हाला दिसत असेल, पत्र्यावरती टाकलेली पाचट वगैरे. तर सांगायचा उद्देश हाच आहे की गारवा मेंटेन करत चला. अत्यंत जबरदस्त ऊन लागत आहे सध्या, कारण की धाराशिव जिल्हा म्हणलं की उन्हाचा काय नादच खोळा म्हणायचा. तर Rebel star pharma subscribe करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.